दादा हरे हात वरती कर बारामती, विराज पवार सातारा, श्री आनंद हिराप्पा शेंडगे यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत आहे. ही कुस्ती लावण्यासाठी माननीय श्री मनोहर किसन खोमणे, मुख्याध्यापक भैरवनाथ विद्यालय बांबुर्डी यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. कृष्णा हरणवर आत यायचं आता. स्वराज गावडे, अभिमन्यू मदने आत या. प्रकाश सरपंच खडकी आपण सन्मान स्वीकारण्यासाठी आत या आता. अमर सिंह सातारा, विजय बागाव नातेपुते ही कुस्ती श्री नवनाथ बापूराव धुमाळ यांच्या वतीने पुरस्कृत कुस्ती. माननीय श्री नवनाथ बापूराव धुमाळ यांच्या परिवारातील कोण आला असेल तर विनंती, आपण आत या. आज एक नंबरची कुस्ती. ऋषिकेश पाटील शाहपुरी तालीम कोल्हापूर, विश्वचरण सोलंकर गंगावेश तालीम. दोन्ही पैलवान आला असेल तर आत येऊन जायचंय. या त्यांच्या वतीने पुरस्कृत कुस्ती. अध्यक्ष भगत कुस्ती करायची. तांबे बलदंड ताकदीचा गौरव भगत, कवळा बिलवा, फार वय कमी, वय वर्ष 19. गणेश भगत सरपंच पिंपरद यांचा पुतण्या आणि ओंकार तांबे बारामती कुस्ती केंद्राचा आखीव आणि रेखीव तब्येतीचा अमोल भाऊ मधने भारत मधनेचा भाचा. खरोखर सगळ्यांनी कपडे काढा, आता आपापल्या गाड्यांना हिटर द्या. एक नंबरच्या पेराला आतमध्ये येऊन जायचंय. ऋषिकेश पाटील, विश्वचरण सोलंकर मैदानामध्ये येऊन जा. जनता जनार्दनाला दर्शन द्यायचं, जनता जनार्दनाचं दर्शन घ्यायचं. हरी गायकवाड आत या, सोहेल शेख आत या. ही कुस्ती माननीय श्री संदीप मारुती गावडे ग्रामसेवक साहेब यांच्या वतीने पुरस्कृत आहे. त्यांना विनंती, आत या आपण. प्रथमेश जाधव आत या की. माननीय श्री रणजितजी घाडगे व माननीय श्री मेघराज घाडगे यांच्याकडून शांतीदास नगर घाडगे वस्ती तरुण मंडळाचे आधारस्तंभ यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी माझ्या वाणीचं कौतुक करून माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद, मी आपला मनापासून आभार आहे. अमर कुस्ती करायची पंचा. इकडे चेतन गावडे पैलवान पंच म्हणून आहेत, इकडे सुनील मदने, वैजनाथ खताळ आणि किसन देवकाते.
कुस्तीतले तज्ञ सगळे पैलवान अनिकेत गावडे आणि स्वप्नील गावडे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी माझ्यासाठी 200 रुपये बक्षीस आहे. अनिकेत गावडे आणि केले तुकाने झाले माता.
भारत मध्ये वाटतं बघ भारत.
शिकार करने को चला, खुद शिकार होके गया. भारत बंदीचा पट्टा आणि भारत बंदीचा भारता विजय झाला. एक चाक लावण्याचा प्रयत्न होता भगतचा, पण अंगावरती आला एकटी टाकून तांबे. आबा घुले यांच्याकडून 100 रुपये बक्षीस तांबेला. अध्यक्ष ज्ञानेश्वर घाडगे यांच्याकडून 100 रुपये बक्षीस तांबे पैलवानासाठी बारामतीकरासाठी. समीर शेख हात वरती करा, सुद्धा पैलवान आहे. आणि तेजराज तांबे ढवाल, अमोल भाऊ मंदे यांच्याकडून भाच्यासाठी 100 रुपये. कार्यसम्राट सरपंच नंदकुमार मामा गावडे यांच्याकडून 100 रुपये तांबेसाठी. 13 नंबर श्री समाधान मच्छी.